शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज 15 जून, वार शनिवार. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर विशेष करून या व्हिडिओच्या माध्यमातून या वर्षाची कापसाची परिस्थिती काय, कापसाच्या दरामध्ये कुठपर्यंत वाढ होणार की कापूसाचे भावात वाढ होणार की त्याचबरोबर कापसाच्या उत्पादनात घट होणार की वाढणार, या संदर्भात संपूर्ण आंतरराष्ट्रीय मार्केटचा आराखडा आपण बघूया. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकदा ताजे भाव पटापट, नंतर बातमी. अमरावती आष्टी वर्धा 7350, अमरावतीला 200 चालू आहे, 7200. पारशिवनी या ठिकाणी 339 क्विंटल आवक होऊन 7250. धामणगाव रेल्वे 7250 रुपये. सिंधी सेलू 7595 रुपये. मित्रांनो, बातमी पूर्ण बघा, सविस्तर समजून घ्या. कापूस उत्पादन राहणार 25 दशलक्ष टनाखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ, भारत चीनकडे वस्त्र उद्योगाचे लक्ष. आपण जर यावर्षी कापूस लावणार असाल तर ही बातमी पूर्ण बघा, जेणेकरून वर्षभराचा आराखडा तुमच्या लक्षात येईल. जगभरात कापूस उत्पादन 2024-25च्या हंगामात 25 दशलक्ष टनाखाली राहू शकते. उत्पादन मागील हंगामापेक्षा फारसे वाढणार नाही. यातच अमेरिकेतील टेक्सास भागात लागवड वाढली आहे. भारतातील लागवड स्थिर राहू शकते, तर चीनमधील स्थितीकडे जगातील वस्त्रोद्योगाचे लक्ष आहे. जगात अमेरिका, चीन व पाकिस्तानच्या काही भागात कापूस लागवड पूर्ण झाली आहे. भारतातही उत्तर भारतातील पूर्व हंगामी किंवा बागायती कापूस लागवड आटोपली आहे. जगात कापसाखालील क्षेत्र वाढेल अशी स्थिती नाही. अमेरिकेत चांगला पाऊस नसल्याने लागवडीत घट होणार आहे. उत्तर भारतात क्षेत्र घटले. भारतात उत्तर भारत, गुजरात वगळता इतर क्षेत्रातील कापूस पीक पावसाचे पाणी किंवा निसर्गावर अवलंबून आहे. उत्तर भारतात कापूस लागवड कमी झाली आहे. तेथे सुमारे 13 लाख हेक्टरपर्यंत यंदा लागवड झाली आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक 42 लाख हेक्टरवर लागवड होऊ शकते, पण यातील फक्त 4 ते 5% क्षेत्राला सिंचनाची सुविधा आहे. यामुळे मोसमी पावसावर पिकाचे सर्व अंदाज अवलंबून आहे. अमेरिकेतील लागवड पूर्ण झाली असून तेथे लागवडीत सुमारे 1 लाख हेक्टरने वाढ झाली आहे. अमेरिकेतील टेक्सास भागात सर्वाधिक कापूस लागवड केली जाते. मागील वेळेस तेथे दुष्काळ व प्रतिकूल स्थितीमुळे अडचणी तयार झाल्या व कापूस उत्पादनाला तेथे फटका बसला होता. देशात उत्तर भारतातील लागवडही सुमारे 3 लाख हेक्टरने कमी झाली आहे. भारतातील एकूण लागवड स्थिर म्हणजेच 126 ते 127 लाख हेक्टरपर्यंत राहू शकते. चीनमधील लागवडही पूर्ण झाली आहे. 2023-24मध्ये जगात 25 दशलक्ष टन म्हणजे सुमारे 1200 लाख कापूस गाठीचे 1,00,170 किलो रोई उत्पादन येईल असा अंदाज आहे. यात अमेरिकेचे उत्पादन मागील हंगामाच्या तुलनेत 5 टक्क्यांनी वाढू शकते. 2023-24मध्ये तेथे 190 लाख गाठी उत्पादनही हाती आलेले नाही. भारतात 400 लाख गाठीच्या उत्पादनाचा अंदाज सुरुवातीला होता, पण गुलाबी बोंडअळी व कमी पावसामुळे देशात उत्पादन 300 लाख गाठी देखील हाती आलेले नाही. चीनमध्ये नैसर्गिक समस्यामुळे मागील वेळेला उत्पादनात फटका बसला. तेथे सुमारे 351 लाख गाठी उत्पादन हाती आले आहे. जगाचे उत्पादन सरत्या हंगामात सुमारे 1100 लाख गाठीपर्यंत आल्याची माहिती आहे. चीन, भारत व अमेरिका हे प्रमुख कापूस उत्पादक देश गेले 2 वर्षे प्रतिकूल परिस्थिती आहे. अमेरिकेतील लागवड किंचित वाढली. अमेरिकेत सुमारे 41 लाख हेक्टरवर कापूस लागवड केली जाते, परंतु तेथील लागवड सुमारे 42 लाख हेक्टरवर झाली आहे. ब्राझीलमध्ये 16 लाख, पाकिस्तानात 23 लाख, चीनमध्ये 33 लाख हेक्टरवर कापूस लागवड झाली आहे. पाकिस्तान व पंजाब व लगतच्या भागातील कापूस पिकाला सिंचनाची सुविधा आहे. इतर भागात कोरडवाहू लागवड केली जाते. जगात कापूस पिकासाठी आणखी 2 महिने महत्त्वाचे आहे. या काळात नैसर्गिक फटका बसल्यास मोठी घट उत्पादनात येईल अशी माहिती आहे. परंतु अमेरिकेतील उत्पादन यंदाही वाढू शकते असा अंदाज आहे. एकंदरीतच आता येत्या काळात ठरेल कापसाला भाव काय मिळतो ते. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.